Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. आज आहे मंडे. मी उठले, फ्रेश झाले, घरातील सर्व कामं केली, डिकेला टिफिन बनवून दिला आणि नंतर मी माझं आवरलं. तर मी रेडी झाले ऑफिसला जाण्यासाठी. लाईफमध्ये पैसा इम्पॉर्टंट आहे, पण पैशाबरोबरच मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थ ही इम्पॉर्टंट आहे. ती जर ओके असेल तरच आपण जीवनाचा आनंद घेऊ शकतो आणि तेव्हाच आपण जीवन जगूही शकतो. पैसा आणि हेल्थ दोन्हीही गोष्टी गरजेच्या आहे. मी डिकेला टिफिनमध्ये आज बनवून दिलेलं मटकी, मूग, हरभरा, शेंगदाणे याची उसळ आणि दही आणि सलाड हे मी आज टिफिनला दिलेलं. तर आज माझा टिफिन नव्हता, माझा आज फास्ट आहे श्रावणी सोमवार असल्यामुळं. फक्त आज डीकेचाच टिफिन होता. मी त्यांना टिफिन बनवून दिल्यानंतर मी नाश्ता केला. तर नाश्त्यामध्ये मी पिलेलं दूध दूध पिलं आणि मी पोचले ऑफिसला. ऑफिसला गेल्यावर मी माझं काम स्टार्ट केलं. आज मंडे होता, त्यामुळं माइंडही फ्रेश होतं. मी पटपट माझं काम आवरून घेतलं. काम आवरून घेतल्यावर मी गेले लंच करायला. तर आज मी लंचमध्ये खाल्लेलं डाळिंब आणि पेरू. डाळिंब आणि पेरू खाऊन झाल्यानंतर मी थोडंसं वॉकिंग केलं. वॉकिंग करून झाल्यानंतर मी परत माझं काम स्टार्ट केलं. राहिलेलं काम आवरून मी निघाले घरी. घरी आल्यावर मी घरातली कामं आवरली आणि नंतर मी गेले मंदिरात. मी शिवशंकरांची पूजा केली. पूजेसाठी मंदिरात खूप जास्त गर्दी होती. मी पूजा आवरली आणि मी घरी आले. तर घरी मी काल आळंदीतून माझ्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी शंख आणला होता, त्यांची पूजा करून घेतली आणि मी नंतर स्वयंपाक स्टार्ट केला. तर स्वयंपाकामध्ये मी बनवलेली शेवईची खीर. आज प्रसादामध्ये गोड बनवायचं होतं म्हणून मी शेवईची खीर बनवलेली आणि थोडीच बनवली होती, कारण आमची डाईट चालू असल्यामुळं आम्ही जास्त खात नाही आहे गोड. मी कुकरमध्ये बनवून घेतला भात आणि आळूची वडी आणि नंतर मी एकीकडे माझ्या पालकची भाजीला फोडणी द्यायला घेतलेली. तर पालकच्या भाजीमध्ये मी आज मूगडाळ आणि तूरडाळ टाकलेली आणि त्या मूगडाळ, तूरडाळ आणि पालक यांची ग्रेव्ही बनवली होती. हे सगळं मी छोट्या कुकरमध्ये शिजवून घेतलं होतं आणि नंतर त्याला फक्त फोडणी दिली कढईमध्ये. आज सोमवार होता, त्यामुळे मी इतके सगळे मेनू केले होते. रोज तुम्ही पाहताच आम्ही नॉर्मलच जेवण करतो, पण आज उपवास असल्यामुळं आणि देवाला प्रसादही ठेवण्यासाठी हे सगळं बनवलं होतं. स्वयंपाक झाल्यानंतर मी माझ्या देवघरातील शिवलिंगाची पूजा केली, आरती केली, नैवेद्य ठेवला, प्रसाद ठेवला आणि नंतर आम्ही जेवायला स्टार्ट केलं. जेवणामध्ये काय मेनू आहेत हे मी तुम्हाला आधी दाखवलेलंच आहे. मी माझं ताट रेडी करून घेतलं आणि जेवण स्टार्ट केलं. जेवण झाल्यानंतर मी माझं किचन क्लीन केलं, भांडी घासले आणि व्हिडिओ एडिट केला.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.